Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने तारदाळ गावामध्ये बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे वतीने तारदाळ गावामध्ये बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. तसेच बांधकाम कामगारांना भांडी सेट वाटप तारदाळ गावच्या माजी सरपंच शारबाई कांबळे, बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ व जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख, तारदाळ ग्रामपंचायत सदस्य नयन कांबळे, नितीन खोसरे व तारदाळ गाव अध्यक्ष हेमा कांबळे यांच्या हस्ते भांडी संच वाटप करण्यात आला. यावेळी चंद्रभागा कांबळे, संजूबाई कांबळे, शिवलीला कांबळे, भारती धनगर, नंदा कांबळे, हेमलता तारदाळे, सविता कांबळे इत्यादी बांधकाम कामगारांना भांडी वाटप करण्यात आले. भांडी वाटप करतेवेळी ग्रामपंचायत सदस्य म्हणाले की, कष्टकरी बांधकाम कामगारांना आमच्या ग्रामपंचायतीकडून जे काय मदत लागेल ती आम्ही मदत करू व बांधकाम कामगारांना न्याय देण्याचे काम करण्यात येईल. तसेच तारदाळ खोतवाडी या परिसरात बांधकाम कामगारांची संख्या जास्त प्रमाणात आहे, तरी सदरच्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी तुमच्या महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी जीवाचे रान करून बांधकाम कामगाराला द्यावे, हे जे काय मदत लागेल ती मदत करण्याची आम्ही तयार आहोत. आमच्या तारदाळ खोतवाडी ग्रामपंचायतकडून मिळवून देऊ व भविष्यात तारदाळ खोतवाडीतील सर्वच बांधकाम कामगारांची नोंदणी करावी व बांधकाम कामगाराला न्याय मिळवून द्यावा, अशा सूचना महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख म्हणाले की, तारदाळ खोतवाडी या भागातील व हातकणंगले तालुक्यातील एकही बांधकाम कामगार महाराष्ट्र शासनाच्या लाभापासून वंचित राहणार नाही व पूर्ण हातकणंगले तालुका पिंजून काढू सर्व बांधकाम कामगारांना नोंदणी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या माध्यमातून करून सर्व तालुक्यातील बांधकाम कामगारांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या झेंड्याखाली संघटित करू, अशा सूचना सदरच्या बांधकाम कामगार करून दिल्या. तसेच तारदाळ गाव अध्यक्ष हेमा कांबळे म्हणाले की, अनेक कामगार बेकार असून बऱ्याच बांधकाम कामगारांना ज्या शासनाच्या योजना आहेत त्याची माहिती नसून सर्वच बांधकाम कामगारांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देऊ व तारदाळ गावामध्ये एकही बांधकाम कामगार शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची जबाबदारी घेऊन सर्व बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली संघटित होऊया, अशा सूचना सदरच्या बांधकाम कामगारांना दिल्या व भविष्यात महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या नाव घराघरात पोहोचवू व बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देऊ, असे आश्वासन सदर बांधकाम कामगारांना देण्यात आले. यावेळी सदरचा कार्यक्रम तारदाळ येथे समाज मंदिर मध्ये सदरचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेला बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अब्दुल लाट लाटवाडी येथील देखील बांधकाम कामगारांना भांडी संच तालुका अध्यक्ष रमेश खोत व अब्दुल लाट गाव अध्यक्ष अरुण कोळी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बऱ्याच बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने भांडी संच व इतर लाभाचे वाटप करण्यात आले. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार बांधकाम कामगार सेनेचे इचलकरंजी शहर उपाध्यक्ष प्रियंका पाटील यांनी मांडले. चला तर पाहूया सविस्तरता न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
त्यांच्या सहकार्यानं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कोणीतरी एकटं पुढे गेलं पाहिजे या उद्देशानं आमच्या काकी हेमांटी यांनी जी सुरुवात केली आणि यातूनच जे फलित आपल्याला म्हणजे जे माहीत नव्हतं त्या योजना असतील किंवा इतर काही महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी हे मंडळ सहकार्य करत आहे. तसंच इथून पुढेही त्यांचं सहकार्य असं जावं राहावं व या उपक्रमामध्ये आपल्या समाजाला व ज्या वंचित पीडित महिला आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं किंवा ज्या योजनांचं लाभ मिळवून देण्यासाठी त्या प्रयत्न करत राहतील अशीच मी इथे इच्छा व्यक्त करतो. थांबतो.
खरोखरच बांधकाम कामगार संघटना जो बांधकाम कामगाराचा कायदा आहे, आम्ही 2013-14ला आंदोलन करून या बांधकाम कामगाराच्या कायद्याचं जी काय भांडी असेल, जे काय कायदा असेल, त्या कायद्याचं रूपांतर 2014 साली महाराष्ट्राचे कामगार मंत्री मुश्रीफ साहेब यांनी एक कामगारांचं मोठं आंदोलन भरून संघटित होऊन जे कामगार आंदोलनात उतरले, त्याचा धसका घेऊन कामगार मंत्री मुश्रीफ साहेब यांनी 2014 साली बांधकाम कामगाराचं मंडळ स्थापन केलं आणि 2014 पासून आज तागायत आम्ही सगळे पदाधिकारी आमचे त्या कामगारांचं बांधकाम कामगारांना न्याय देण्याचं काम आम्ही करत आहे. साहेब, आज खरोखरच कौतुक तुम्हाला सांगावंसं वाटतं की आम्ही राहायला कोरोचीमध्ये आमची सगळी पदाधिकारी फाटकी येते, कोण श्रीमंत नाही ते. आम्ही काम करून आम्ही सगळं संघटना आम्ही चालवतो. आज कांबळे मॅडम देखील बऱ्याच वेळा त्यांनी फोनवर संपर्क साधला. आज त्यांनी काय गारमेंट असेल कुठं घरची परिस्थिती सगळे जशी आमची तशी त्यांची पण आहे. आज या सगळ्यातनं कामगार संघटनेचं कामकाज करण्यास जी खरोखरच पुढे येतोय.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.